माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे मुलांचे अधिकार व मुलांचे हक्क स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये असेल का वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये असेल. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्येही सांगितले आहे आणि अर्जुनाला युद्धभूमीवरही सांगितले होते की स्वतःच्या अधिकारासाठी अवश्य लढा, पण जिथे स्वतःचा अधिकार नसेल त्या गोष्टीचा मात्र मोह करू नका. आता स्वतःचा अधिकार जिथे वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल तिथे मात्र आपण अवश्य लढलं पाहिजे, कारण तो आपला अधिकार आहे. कारण हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार जिथे वडिलोपार्जित प्रॉपर्टी असते, आपल्या आजोबांपासून पंजोबांपासून चालत आलेली जी प्रॉपर्टी असते ती वडिलोपार्जित प्रॉपर्टी असते. त्यावर बाय बर्थ म्हणजे जन्मापासून त्या मुलाचा मुलीचा हक्क सुरू होतो, त्यामध्ये तो वाटप मागू शकतो. पण जी सेल्फ ॲक्वायर प्रॉपर्टी असते म्हणजे ती स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असते, त्यामध्ये मात्र तो स्वतःचा हक्क अधिकार सांगू शकत नाही, कारण त्या व्यक्तीची ती जी स्वतःची मिळकत असते, स्वकष्टार्जित मिळकत असते, तो तो स्वतः ठरवू शकतो की ती कुणाला द्यायची, दान करायची किंवा त्या प्रॉपर्टीची कुठल्या प्रकारे विल्हेवाट लावायची. पण जर का ती वडिलोपार्जित असेल तर ती व्यक्ती एकटी ठरवू शकत नाही की त्या प्रॉपर्टीचं काय करायचं. त्यासाठी वाटप हा एकमेव मार्ग असतो. आता एखादी प्रॉपर्टी ही वडिलोपार्जित आहे की स्वकष्टार्जित आहे हे कसं ओळखायचं? तर आता काही वेळेला काही जणांच्या घरांमध्ये असं होतं की एखादी व्यक्ती वाटणीसाठी उभी राहते आणि ती दुसरी व्यक्ती म्हणते की दुसरी सहहिस्सेदार म्हणते की ही माझी स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे. मग आपण म्हणतो ठीक आहे, मग आम्ही शोधून काढतो ही स्वकष्टार्जित आहे की वडिलोपार्जित आहे. मग आता त्यासाठी आवश्यक असणारे सर्व जुने डॉक्युमेंट, सातबारा उतारे, फेरफार, दस्त ह्या गोष्टीवरून आपण त्या प्रॉपर्टीचा शोध घेऊ शकतो की ही प्रॉपर्टी ही सेल्फ ॲक्वायर प्रॉपर्टी आहे का वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, ॲन्सेस्ट्रल प्रॉपर्टी आहे. जेव्हा कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणे किंवा मामलेदार कोर्ट यांच्यामार्फत जेव्हा Bombay Prevention of Fragmentation of Holding Act 1947 प्रमाणे जो स्टँडर्ड एरिया दिला असेल तर त्यापेक्षा कमी क्षेत्र होत असेल तर त्याचे वाटप केले जात नाही. तसेच तुकडेबंदी तुकडेजोड कायदा कलम 7 प्रमाणे कोणत्याही जमिनीचे हस्तांतर किंवा वाटप याने तुकडा होत असेल तर त्याचे वाटप होत नाही. मग यावर उपाय काय? तर एखाद्या सहहिस्सेदारास कमी हिस्सा मिळाल्यास इतर सहहिस्सेदारांनी त्यास त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. तसेच किंवा त्या मिळकतीचा लिलाव करून सर्वाधिक बोली देणाऱ्या सहहिस्सेदाराला त्याच्या वाटेला ती प्रॉपर्टी दिली जाईल आणि खरेदीची किंमत इतर सहहिस्सेदारांमध्ये समप्रमाणात वाटली जाईल. अशा प्रकारे आजच्या भागात आपण मुलांचे हक्क व अधिकार स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये का वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये हे जाणून घेतले. तसेच कोणत्या कायद्याखाली हे प्रॉपर्टीचे वाटप होत नाही हेही जाणून घेतले. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.